नाही हां
आज या ठिकाणी आपण नाशिक जिल्हा जिल्हाधिकारी आदरणीय शर्मा साहेब यांना राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाला देण्यासाठी आपल्या राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय परशुरामजी इंगोले साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. त्यांच्यासोबत आमचे महाराष्ट्र प्रदेश संघटक अर्जुन नांदुरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्थायिक तालुका जिल्हा लेवलचे सगळे आमचे कार्यकर्ते आदरणीय नारायण साहेब, त्याचप्रमाणे अरुण नारायण साहेब, आमचे रवी चांदोडे साहेब, कमल नातेकर, प्रमोद नातेकर साहेब आणि कातकडे साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी त्या संघटनेमध्ये येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि मी आदरणीय
नांदुरे
नांदुरे साहेब यांना थोडंसं विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करावे.
थोडं पुढे त्यांना जाऊ द्या.
आज आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी आपण नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपस्थित आहोत. आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष परशुरामजी इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे अ ब क ड उपवर्गीकरण, ते उपवर्गीकरण न करता आणि क्रिमी लेअरची अट न लावता आम्हाला एस सी प्रवर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलं आहे ते तसंच अबाधित ठेवण्यात यावं अशी पंतप्रधान कार्यालयाला विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे जमा झालो आहोत.
जिल्हाधिकारी
जिल्हाधिकारी का जिल्हाधिकारी शर्मा साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आज आपण या ठिकाणी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे असं आहे की जे काही न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो निर्णयाचा मी निषेध करतो, कारण जो काही न्यायालयाने जो निर्णय दिला तो निर्णयाचा चुकीचा आहे. कारण निर्णय घेण्याचा अधिकार, देण्याचा अधिकार लोकसभेला आहे, कायदे बनवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे, लोकसभा कायदा बनवते. तर जो काय अ ब गटाच्या माध्यमातून जो निर्णय दिलेला आहे हा निर्णय आमच्या विरोधामध्ये आहे. कारण अ ब क ड आज महाराष्ट्रामध्ये आम्ही पॉईंट नव्वद टक्के आहोत आणि पॉईंट नव्वद टक्क्याच्या मार्गदर्शनाखाली जर आपण जर बोललो तर पॉईंट नव्वद टक्के म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये एकशे ऐंशी लोकांचा बॅकलॉग भरला जाईल, एकशे ऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनी भरल्या जाईल, त्या दिवशी फक्त आमचा ढोर समाजाचा एक मुलगा त्या ठिकाणी जॉबला लागणार आहे. त्यामुळे आमचा हा एस सी प्रवर्गामध्ये या अबकडाला विरोध आहे. आणि ज्याप्रमाणे घटनेमध्ये तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस याप्रमाणे आम्हाला एस सी, एस टी आणि ओबीसीला जो काही आमचा घटनेप्रमाणे जो काही आम्हाला एस सी तेरा टक्के जो न्याय मिळतो त्या तेरा टक्क्यामध्ये मध्ये आम्हाला जुन्याप्रमाणेच न्याय मिळावा यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही पंतप्रधानांना पत्र दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आज आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि नाशिकच्या नंतर नगर, बीड, जालना, परभणी, नांदेड अशा प्रत्येक जिल्ह्याला निवेदन दिले जाणार आहे आणि प्रत्येक तालुक्याला तालुका कमिटीने त तहसीलदाराला निवेदन दिलं जाणार आहे. आणि निवेदन दिल्याच्या नंतर याचा पाठपुरावा हा संघटना घेईल. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आवाज हा
राष्ट्रीय ढोर समाजाच्या वतीने आज जो हा कलेक्टर ऑफिसला आम्ही पंतप्रधानांना जे पत्र पाठवतो, हा पत्र असं आहे का एस सी आणि एस टीमध्ये हा सरकार, दळबदी सरकार हा समाजाला विभाजाचं काम करतोय आणि जे अबकड हे नियम लादले गेले, हे जाणीवपूर्वक नाद लादले गेले. याचा आज जो ढोर समाज आमचे इंगोले साहेब व सर्व पदाधिकारी यांनी निषेध केला, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने हा निषेध करण्यात येत आहे. आणि हा जो भाजपची सरकार आहे, हे पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान मोदीजी आहे, हे समाजाला तोडण्याचं काम करताय. याच्यापुढं सर्व जे एस सी समाज आहे, एस टीचे, यांना आरक्षणचा हा जो फायदा भेटतो, जे वंचित सर्व खालच्या गटातले त्यांना याच्यामध्ये न्याय मिळणार नाही. हा जो निर्णय घेतला यांनी फार चुकीचा घेतलेला आहे. याच्याकरता सर्व महाराष्ट्रामध्ये आपले जे चर्मकार बांधव आहे, दलित बांधव आहे, भटके यांनी जो निवेदन देऊन प्रत्येक तालुका, जिल्हा, ग्रामपंचायत ठिकाणी केलेला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमचे इंगोले साहेब यांनी जे निवेदन दिलं हे समाजाला जागवायचे काम करतात. आता तरी समाजाला जागलं पाहिजे. आज समाजावर आमच्यावर अन्याय नाही आहे. जे खालचा घटक आहे तो म्हणतो माझा काही नाही, त्यांच्यावर अन्याय हा. याच्याकरता सर्व दलित बांधवांनी एकजुटीने एकजुटीने संघर्ष करावे और या सरकारने जे आपल्याबद्दल विरोधक काम केलेलं आहे याचा निषेध करावा और यांची जागा आहे ती दाखवावी. हेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय रविदास, जय भीम.
बोल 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 बोल.
बोला.
अरे थोडंसं बोल या, थोडं जवळ या भाऊ.
हे एकच करा, बोलताना एक करा.
बरं आहे.
मी काय म्हणतो, अ ब क ड जो हा निर्णय घेतलेला आहे हा आपल्याला मान्य नाही आणि सा ना नाशिक जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी.
नाही, तिकडे चालू आहे तिकडे.
आज अ, राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे आज राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम इंगोले यांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हा हा अधिकारी कार्यालयाला आ, जो हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे S C S C S C विषयी जो समाज डिवाईड करण्याचा जो करंट बी जे पी सरकारने जो रचला, त्याच्या निषेधार्थ आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध करतो.
कट करा.
एवढंच सांगतो आणि थांबतो.